बारा जुलै. दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. पुरुषोत्तम योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. झाले गगनची पावेलिये का वारा मांडला रुखाचे नि आये. नाना अवस्थात्रये उदयला असे. ऐसा हा एकू विश्वाकार विटंकू उदयला जाण रुखू ऊर्ध्वमुळू. आता ऊर्ध्वया कवन येथे मूळ ते की लक्षण का अधोमुखपण शाखा कैसिया. अथवा द्रुमा यया अधि जिया मुळिया तिया कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. आणि अश्वत्थू हा ऐसी प्रसिद्धी कायसी आत्मविदविलासी निर्णय केला. हे आघवेची बरवे तुझिये प्रतितीसी फावे तैसे नि सांगो सोलिवे विन्यासी गा. परी एके गा सुभगा हा प्रसंगू असे तुजची जोगा कानची करी हो सर्वांगा हिये आथलिया. ऐसे प्रेम रसे सुरफुरे बोलिले जव यादव वीरे तव अवधान अर्जुनाकारे मूर्त झाले. देव निरूपती तेथे कुले एवढे श्रोते पण फाकले. जैसे आकाशा खेव पसरले दाही दिशी. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा म्हणून घोटू भरे पाहे एकसरा अवघे यांचा. ऐसी सोय सांडुनी खवळली आवडी अर्जुनी देवे देखिली तेत झाले नि सुखे केली कुरवंडी तया. श्री भगवान उवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. मग म्हणे धनंजया ते ऊर्ध्वगा तरु यया येणे रुखेची का जया ऊर्ध्वतागमे. एरवी मध्योधरी अध हे नाही जेत भेद अद्वयासी एकवद जया ठाई. जो नाही किजता नादू जो असौरभ्य मकरंदू जो आगाथिला आनंदू सुरते विन. जया जे अरा परोते जया जे पुढे मागोते दिसते नवीन दिसते अदृश्य जे. उपाधीचा दुसरा घालिता ओपसरा नामरूपाचा संसारा होय जया ते. ज्ञातृनेया विहीन नुसधेची जे ज्ञान सुखा भरले गगन गाळीव जे. जे कार्य ना कारण जया दुजे ना एकपन आपणया जे जाण आपणची. ऐसे वस्तू जे साचे ते ऊर्ध्वगा तया तरुचे तेथ आर घेणे मुळाचे ते ऐसे असे. तरी माया ऐसी ख्याती नसतीच यया आथी का वांझेची संतती वानने जैसी.
तैसी संत ना असंत होये, जे विचारांचे नाम न साहे, ऐसे या परीची आहे अनादि म्हणती. जे नाना तत्वांची मांदूस, जे जगदभ्रमाचे आकाश, जे आकार जाताचे ढूस घडी केले, जे भवद्रुम बीजिका, जे प्रपंच चित्र भूमिका, विपरीत ज्ञान दीपिका साचली जे, ते माया वस्तूच्या ठाई असे जैसे निठाई, मग वस्तू प्रभाची पाही प्रगट होय. जेव्हा आपणया आली नीद, करी आपण पे जेवी मुग्ध, का काजळी आणि मंद प्रभादीपी. स्वप्नी प्रिया पुढे तरुणांगी, निदेली चेवउनी वेगी, आलिंगिले निविन आलिंगी सकामुकरी. तैसी स्वरूपी जाली माया, आणि स्वरूप नेने धनंजया, तेची रोखायया मूळ पाहिले. वस्तुसी आपुला जो अबोधू, तो ऊर्ध्वी आटोळे जे कंदू, वेदांती हाची प्रसिद्धू बीजभावो. घन अज्ञान सुषुप्ती, जो बीजांकुर भावो म्हणती, येर स्वप्न हन जागृती, हा फळभाव तेचा. ऐसी या वेदांती निरूपण भाषा प्रतीती, परिते असो प्रस्तुती अज्ञानमूळ. आकाश हे जणू या वृक्षावरील वेल आहे किंवा वारा हा या वृक्षरूपानेच आहे. इतकेच नव्हे तर सर्व अवस्थात्रय रूपाने हाच उदय पावला आहे. असा हा विलक्षण ऊर्ध्वमूल असलेला वृक्ष विश्वाकार उत्पन्न झाला आहे. आता याचे ऊर्ध्व कोणते, याच्या मुळाचे स्वरूप काय, किंवा खालील बाजूस शाखा त्या कशा, किंवा या वृक्षाला खाली मुळे आहेत तर त्याच्या वरच्या शाखा कशा व कोणत्या, आणि या वृक्षाला अश्वत्थ असे प्रसिद्ध नाव पडण्याचे कारण काय, याचा आत्मवेत्यांनी कसा निर्णय केला आहे, हे सर्व तुझ्या नीट लक्षात येईल अशा स्पष्टपणे विवरण करून सांगतो. तरी हे भाग्यवंता, हे पहा की हा विषय ऐकण्याला तूच योग्य आहेस. तरी हे अंतःकरण संपन्न अर्जुना, तू आता सर्व अंगाचे कान कर, असे तो यादव श्रेष्ठ प्रेमाने सांगत आहे. तोच अवधान हे अर्जुनाच्या रूपाने मूर्तिमंत अवतरले. सर्व व्यापक आकाशाला जसे दाही दिशांनी कवटाळावे तसे देवांचे निरूपण व्यापक असतानाही इतके अर्जुनाचे अवधान वाढले. श्रीकृष्णाच्या निरूपण रूप समुद्राला अर्जुन हा दुसरा अगस्ती ऋषीच उत्पन्न झाला म्हणून तो त्याचा एकच घोट घेण्यास पाहू लागला. अर्जुनाची आवड अशी अमर्याद वाढलेली पाहून झालेले समाधान देवांनी अर्जुनावरूनच ओवाळून टाकले. देव म्हणतात, अर्जुना, या वृक्षाचे ते ब्रह्म म्हणजेच ऊर्ध्व आहे, पण त्याला ती ऊर्ध्वताही या वृक्षामुळेच आल्यासारखी आहे. वास्तविक पाहता ज्या ब्रह्माच्या ठिकाणी वरचा मधला खालचा असा भेद नाही, फार काय सांगावे, ज्याच्या ठिकाणी दुसरे नाही अशा विषयी एक वाक्यता आहे. जो कानाला विषय न होणारा नाद व नाकाने सुवास न घेता येण्यासारखा मकरंद व जो मैथुनादी विषयाशिवाय होणारा आनंद असा आहे, जो वस्तुतः अदृश्य आहे, म्हणून ज्याला अलीकडे पलीकडे पुढे मागे असे काही नसताना तसे आहे असे वाटते. ज्या वस्तूच्या ठिकाणी उपाधीच्या आगंतुक संबंधामुळे नामरूपादी व्यवहार घडतो, ज्ञाताज्ञेय भाव विरहित जे केवळ ज्ञानमात्र आहे व जे गाळीव गगन म्हणजे आकाशावरून सूक्ष्म असून केवळ सुखघन आहे, जे कोणापासून उत्पन्न झालेले नाही व जे कोणाचे कारणही नसते, तसे ज्याच्या अपेक्षेने दुसरे काही नाही म्हणून ज्याला एकपणाही नाही असे जे स्वसंवेद्य स्वयंप्रकाश आहे, अशी जी सत्स्वरूप वस्तू ती या संसार वृक्षाचे ऊर्ध्व होय. तेथे या वृक्षाचे मूळ घेणे ते असे आहे. वांझेच्या संततीचे वर्णन करण्याप्रमाणे माया ही नसतीच प्रसिद्ध झालेली आहे. ती माया सतही नाही असतही नाही, ती विचारांपुढे मुळीच टिकत नाही व अशी असूनही तिला अनादी म्हणतात. ती अनेक तत्वांची पंचमहाभूतांची खाण असून जगतरूप अभ्राला जी आकाशाप्रमाणे आहे, तशीच जी सर्व साकार वस्त्ररूप पदार्थांची घडीच आहे, जी भववृक्षांचे बीज आहे, जी प्रपंचरूप चित्रांचा पट आहे, तशीच जी विपरीत ज्ञान करून देणारी खडी दिवटीच आहे. ती माया ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी आहे, पण कशी आहे म्हणून विचाराल तर नसल्यासारखीच आहे. म्हणून तिचे जे दिसणे ते तिचे नसून तो वस्तू प्रकाशच असतो. पण हे न कळण्याचे कारण असे की जेव्हा आपल्याला झोप येते तेव्हा ती आपल्यालाच ज्ञानशून्य करते किंवा दिव्याच्या आश्रयावर असणारी काजळी त्या दिव्यालाच मंद करते. स्वप्नात तरुण स्त्री पतीजवळ शयन करून त्याला स्वप्नातच झपाट्याने जागा करते व आलिंगन न देताच आलिंगन देऊन त्याला सकाम करते. अर्जुना, त्याप्रमाणे ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी ही माया असून ती ब्रह्मालाच आच्छादन करते, कळू देत नाही व तीच या संसार वृक्षाचे पहिले मूळ होय. वस्तूला स्वरूपाविषयीचे जे अज्ञान तोच ऊर्ध्वाच्या ठिकाणचा मूळकंद होय व हाच वेदांत शास्त्रात बीजभाव म्हणून प्रसिद्ध आहे. निबिड अज्ञान रूप जी सुषुप्ती ती बीजांक रूपभाव होय आणि दुसऱ्या ज्या स्वप्न व जागृती अवस्था त्यांना तिचा फलभाव असे नाव आहे.
वेदांतशास्त्रात याचे अशा प्रकारे वर्णन करतात. पण ते असो, मुख्य गोष्ट सर्वांचे अज्ञान हेच मूळ ही होय. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.